नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यापासून एकदम छान मऊसूत अशी जाळीदार रेसिपी बनवणार आहे. यासाठी एक मोठं भांडं घ्यायचे आणि यामध्ये हे बेसन टाकून घ्यायचे. तांदळाचे पीठ याच्यामध्येच टाकायचे, 2 चमचे घेतलेलं. आता इथं मी चवीनुसार मीठ टाकले, लाल तिखट टाकायचे. आता ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने एक वाटी पाणी याच्यात टाकून घ्यायचे आणि असं फेटून घ्यायचे. आता पाणी ही सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे वाटीभर. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता खाण्याचा रंग टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. तर वरून आणि 4 चमचे मी पाणी घेतलेलं आहे, कारण पोहे खायचे 4 चमचेच पाणी लागलेलं आहे. तर इथं मी 1 वाटी आणि 4 चमचे पाणी घेतलं होतं, तेवढं लागलेलं आहे. आता याच्यावर टाकायचं नाही. इथं ओवा टाकलेला आहे अर्धा चमचा, 1 चमचा साखर आणि लिंबू सत्व अर्धा चमचा टाकलेला आहे. आता छान असं फेटून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं. आता हे बेसनाचं मिश्रण मी 20 मिनटं असंच ठेवून देणार आहे झाकून. तोपर्यंत इकडं मी इथं मोठं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, स्टँड ठेवायचे. 2 गिलास पाणी टाकायचं याच्यामध्ये. आता इथं 20 मिनिट झालेलं आहे, बघू शकता. आता एकदम छान असं पीठ भिजलेलं आहे. तर ज्यांना जमत नाही ही रेसिपी ते पण सहज बनवतील. हा व्हिडिओ नक्की बघा. आता इथं मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि एक पळीभर तेल टाकले. आता इथं प्लेटला तेल लावून घ्यायचे सुरुवातीला आणि ह्या पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे. ही प्रोसेस आधीच करायची, सोडा टाकण्याच्या आधी. आणि अशा पद्धतीनं हातानं फेटून घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस 10 मिनिटांआधी चालू ठेवायचा आहे प्लेट ठेवल्यावर. आता इकडं फोडणीची तयारी करायची. आता थोडासा कढीपत्ता घेतला आहे, एक मिरची घेतलेली आहे, एकदम बारीक कट करून घ्यायची आणि इथं कोथिंबीर पण एकदम बारीक कट करून घ्यायची. जेवढी बारीक कोथिंबीर करताल तेवढी एकदम छान अशी रेसिपी दिसते पण आणि खायला पण वाया जात नाही कोथिंबीर, त्याला चिटकून बसते.
आता इथे 20 ते 25 मिनिट झालेला आहे, त्याला चेक करून बघायचं एकदा. आता बताईला जर चिकटलं नाही तर समजायचं एकदम छान असा आपला हे ढोकळा तयार झालेला आहे. आणि झाकण काढल्यावर 5 मिनिट गॅस चालूच ठेवायचा. आता ही थंड झाल्यावर ही ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचे. आता ह्याच्या कडा एकदम छान असा अद्दर करून घेतलेले आहेत आणि थंड झालेला आहे आता, ती आता याच्यामध्ये काढून घ्यायचे. तर बघू शकता एकदम स्पंजी आणि जाळीदार झालेला आहे. तर या पद्धतीने केल्यावर तुमचा कधीच बिघडणार नाही ढोकळा. आता ह्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता मी तुम्हाला ढोकळा जवळून दाखवत आहे, तर एकदम जाळी पडलेली आहे, एकदम छान असा जाळीदार झालेला आहे, बघू शकता. आता इथं तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचे, तेल एक पळीभर टाकायचे, बारकी पळी किंवा 2 पोहेचे चमचे, आणि अर्धा चमचा जिरे मोहरी टाकलेलं, कढीपत्ता टाकायचा थोडासा. आता ह्याच्यामध्ये 4 चमचे पाणी टाकलेलं आहे मी आणि ह्याच्यातच 1 चमचा साखर टाकायची. आता इकडं ढोकळा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीनं बनवल्यास तुम्ही रोज एकदा ही ढोकळा बनवून खाताल तर एकदम छान आणि टेस्टी आज झालेला आहे आणि स्पंजी पण झालेला आहे. आता ही जी आपण तडका केलेला आहे ते ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. कोणताही सॉस बरोबर खाण्याची गरज नाही अशा पद्धतीनं बनवल्यास. आता इथं तडका टाकून घेतलेला आहे मी, एक ढोकळा तुम्हाला दाखवणार आहे, एकदम छान असं झालेलं आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.